तुम्ही विचार करत असाल की ह्या महिला चालल्या तरी कुठे? थांबा, ह्याच उत्तर मी सांगतो. ह्या महिला जात आहे गौरी आणायला. आजचा ब्लॉग गौरी आणण याबद्दल होणार आहे. जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला तर आजच्या ब्लॉगला सुरुवात करूया. गावदेवीच्या मंदिरातून गौरी आणण्याची प्रथा. गावदेवीचं स्वरूप. प्रत्येक गावात एक ग्रामदेवता असते. साधारणपणे जाखाई, कणकाई, भैरवी, रेवती, कालिका, चामुंडा किंवा इतर कोणती तरी देवी. हीच देवी गावाची रक्षणकर्ता, शेतशिवाराची संरक्षिका आणि घराघरची आई मानली जाते. गौरी आगमन गावदेवीकडून. गणपतीनंतर ठराविक दिवशी गावातील स्त्रिया एकत्र जाऊन गावदेवीच्या मंदिरात हजेरी लावतात. तिथून देवीची प्रतिनिधी मूर्ती, पाने, फांदी, पाणी भरलेला कलश यापैकी एखादं स्वरूप घरी आणलं जातं. हेच स्वरूप म्हणजे घराघरची गौरी. यामागचा अर्थ, गौरी म्हणजेच ग्रामदेवीचं मंगलरूप, जी आपल्या लेकरांच्या घरी काही दिवस राहायला येते. यामागे श्रद्धा अशी आहे की गावदेवी स्वतः आई लक्ष्मी, अन्नपूर्णा आणि शक्तीचं रूप घेऊन घराघरांत येते आणि धान्य, सुखशांती आणि पिकांची भरभराट देते. चिरड्यातून आणण्याची जोडलेली प्रथा काही भागात. याचबरोबर स्त्रिया चिरड्यातील पाना, फुलं किंवा झाडांच्या फांद्या पण आणतात, कारण चिरडा म्हणजेच निसर्गाचं मूळ रूप. गावदेवी मंदिरातून आणलेली गौरी दैवी शक्ती, चिरड्यातून आणलेली गौरी निसर्गमाता. दोन्ही एकत्र आल्यावर घरात दैवी कृपा, नैसर्गिक समृद्धी अशी दोनही रूपं मिळतात. गावातला उत्साह. गौरी आणताना स्त्रिया गाणी, ओव्या गातात. घरी आल्यावर त्यांना साडी, दागिने, गजरे घालून सजवलं जातं. मग त्यांची पूजा, नैवेद्य आणि खास करून जेवणावळ केली जाते. या सगळ्यामुळे गावात आणि घरात उत्सवाचं, मंगलाचं वातावरण निर्माण होतं. थोडक्यात सांगायचं तर गावदेवीच्या मंदिरातून आणलेली गौरी म्हणजे आई गावदेवीच घराघरांत काही दिवस वास्तव्याला येते आणि तिच्या आशीर्वादाने घरात सुख, समाधान आणि भरभराट नांदते.
घेतलीच आमची शूटिंग. अच्छा, ओके.
चला सगळ्यांनी हे करून ठेव.
दे.
काकी, आता सुपात घेऊ का? हो हो.
झाला ना सगळ्यांनी पाय पडला पाय दे. चप्पल कुठे आपली? आणि तिथे शंकराच्या देवळात जाऊ ना.
ये.
तिथे मग देवळात आपण अं, हे जाऊया. वात बारीक झाली आहे का? पेटव वात बाबू.
बाकी एक मिनिट हा.
आता का गावदेवीच्या मंदिरात ठेवू शुभ्रा? तिथे ठेवूया. आता इथे शंकराच्या इथे कुठे वेळा ठेवतात?
काय?
इथे नाही, इथेच ठेवतात ग आपण.
मला वाटण शूट करायला सांगितलेला.
हा हा, जाऊ दे आता काय.
मला नाही जमत पटकन.
आता ते ना कन्फ्यूज करते.
पाटण कुठं करणार?
हा, कारण आम्ही तिथेच ठेवायचो पहिल्यापासून.
चल मग काय करूया, उचल आता.
तर पाचच्या
फक्त नाण्या तेवढा घेऊन जायचं. शुभ्रा, तू कोणाचा तरी हात पकडा, माझ्या जवळ येऊ नकोस, कळलं? तर माझ्या साडीमध्ये ती बँगल बिंगल अडकली ना, मला काढशील.
चप्पल कुठे काढली ते? चप्पल घालूनच आली ना.
इथे चिखल आहे खूप म्हणून.
चल इकडून ये राधू.
पोराची बाटली नाही काय? अगं वाट ग कधी गाडीचा
सांगा, मी तयार करून ठेवलाय. आरती तुम्ही करा कळलं ना? मग तुम्ही पाय ना आमची म्हणून झाले. आवाज मारा आई आमच्या, असं जाऊ नका. आरती तयार केली मी सगळ्यांची.
सगळे ठेवले ना, फक्त हे झालं. आता आम्ही कसं हळूहळू चालणार ना, थोडं पुढे गेल्यानंतर पटापट चालत जा.
आपली आपली ठीक आहे, काय केली आहे यांच्या कोणती तयार सगळ्या तयारी करून ठेवली आपल्या आरती. माझी मी कोणत्याही सांगते ना, विषय आले मला तुम्ही करा.
तिळाचे फुलबाई माणिक मोती, माणिक मोती. तिळाचे फुलबाई माणिक मोती, माणिक मोती. येतील येतील सासूबाई येती, सासूबाई येती. येतील सासूबाई सासूबाई संगे मी जाणार नाही, जाणार नाही.
परत एकदा रिपीट रिपीट.
सासूबाई संगे मी जाणार नाही, जाणार नाही, घेणार नाही. तिळाचे फुलबाई माणिक मोती, माणिक मोती. तिळाचे फुलबाई माणिक मोती, माणिक मोती. नाही जाणार नाही. कानातले झुमके मी घेणार नाही, घेणार नाही. कानातले झुमके मी घेणार नाही, घेणार नाही. तिळाचे फुलबाई माणिक मोती, माणिक मोती. तिळाचे फुलबाई माणिक मोती, माणिक मोती. गौराईबाई म्हणे मला नाही आला माझ्या माहेराची
गाडी घुंगराची माझ्या माहेराची, गाडी घुंगराची माझ्या माहेराची.
गाडी घुंगराची माझ्या माहेराची, गाडी घुंगराची माझ्या गाडी घुंगराची माझ्या माहेराची, गाडी घुंगराची माझ्या माहेराची.
जाणार मी माहेराला, हो आज जाणार मी माहेराला.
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 तीन सान झाली गाव सीमाली, तीन सान झाली गाव सीमाली.
तीन सान झाली गावसी माली, तीन सान झाली गावसी माली.
गावया देवीची जत्रा भराली, गावया देवीची जत्रा भराली.
गाव देवीची जत्रा भरली, गाव देवीची जत्रा भरली.
म्हणाले मी माता जाऊ का मी आता, म्हणाले मी माता जाऊ का मी आता.
म्हणाले मी माता जाऊ का मी आता.
निघाली कैलासावरी आठा दिवसाच्या हो सोमवारी, देवी निघाली हो कैलासावरी. जोगवावाडी ते म्हाळसा माय ग, जोगवावाडी ते म्हाळसा माय ग. आज देवीचा मंगळवार ग.
आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग.
हिरव्या साडीला पिवळी किनार ग, हिरव्या साडीला पिवळी किनार ग.
हिरव्या साडीला पिवळी किनार ग, हिरव्या साडीला पिवळी किनार ग.
आज देवीचा मंगळवार ग.
आज देवीचा मंगळवार ग.
आठ दिवसाच्या हो मंगळवारी,
आठ दिवसाच्या हो मंगळवारी.
देवी निघाली तुळजापुरी.
देवी निघाली तुळजापुरी.
जोगवावाडी ते मी तुळजा माय ग, जोगवावाडी ते मी तुळजा माय ग. आज देवीचा मंगळवार ग.
आज देवीचा मंगळवार ग.
हिरव्या साडीला पिवळी किनार ग, हिरव्या साडीला पिवळी किनार ग. आज देवीचा मंगळवार ग.
आज देवीचा मंगळवार ग.
आठ दिवसाच्या हो बुधवारी,
आठ दिवसाच्या हो बुधवारी.
देवी निघाली पंढरपुरी.
देवी निघाली पंढरपुरी.
जोगवावाडी ती रुक्मिणी माय ग,
जोगवाडी ती रुक्मिणी माय ग.
आज देवीचा मंगळवार ग.
आज देवीचा मंगळवार ग.
हिरव्या साडीला पिवळी किनार ग, हिरव्या साडीला पिवळी किनार ग, आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग.
सांगायला
देवी निघाली औदुंबरी, देवी निघाली औदुंबरी, जोगवावाडी ते अनुसया माय ग, जोगवावाडी ते अनुसया माय ग.
काय चालतं असेल?
आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग. हिरव्या साडीला पिवळी किनार ग, हिरव्या साडीला पिवळी किनार ग.
येणारच ना.
आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग.
नाही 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 आम्ही दिसायला
आज देवीचा मंग
आठा दिवसाच्या हो गुरुवारी देवी निघाली, देवी निघाली औदुंबरी, जोगवावाडी ते अनुसया माय ग, जोगवावाडी ते अनुसया माय ग.
आपला कर सेल्फी.
आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग. हिरव्या साडीला पिवळी किनार ग, हिरव्या साडीला पिवळी किनार.
चला. आज देवीचा मंगळवार ग,
आठ दिवसाच्या हो शुक्रवारी, हो शुक्रवारी, देवी निघाली कोल्हापुरी, देवी निघाली गोड पाणी ग.
आज दिवसाचा
उंबरठ्यावर पाऊल ठेवते कोण आली ग,
उंबरठ्यावर पाऊल ठेवते कोण आली ग,
पिवळी साडी पिवळी चोळी अंगी लेऊनी, कोल्हापूरची महालक्ष्मी दारी आली ग.
पिवळी साडी.
उंबरठ्यावर पाऊल दिसते
कोण आली ग, उंबरठ्यावर पाऊल ठेवते कोण आली ग.
दिसते.
हा वरती चला, वरती चला. नाही नाही, इथनं नाही. तुम्ही फिंगर इकडे चला.
पैंजणाचा नाद आला
अगं गाणं बोलू दे, गाणं बोलतीये.
राहू दे.
हो, बरी आहेस ना? बरी आहेस ना?
हो, बरी आहे.
पोरांची पाठी दमली. पोरांची पाठी पण
हो बाय समीक्षा, कसा हाव? बेस हाव ना?
तुमच्या आशीर्वादाने बेसाव.
राज, हे राज, मध्ये मध्ये कॉमेंट्री दे ना, असा काय करतो का नंतर करतो?
कॉमेडी बॅकग्राऊंडला.
शिव वरती कर, तू तुझ्या चेहरा दिसतच नाही.
हा, मग दोघी करू द्या.
तांब्याने हातात पहिले पाय धु. ए तांब्या दे रे तिला. आतमध्ये कुठे चालला हा बघ तांब्या इथे.
ए, इकडे माचीस दे, माचीस दे.
कोण आहे? कोण आहे?
बाकीच्या ह्याच्यावर मजा झाला.